नमस्कार, आपण पाहत आहात मराठी साप्ताहिक निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल. निर्भीड सम्राटमध्ये आपले स्वागत आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम! जय श्रीराम!
इतना आसान नहीं है वो.
विधानसभा निवडणूक पहिल्यांदा आज Nirbhid Samrat बोलत आहे, त्याबद्दल आपलं अभिनंदन. काय सांगणार, रस्त्याचं नूतनीकरण होत आहे तसं?
या रस्त्याचा सीसीकरणाचाही मागणी बरेच दिवस या विभागातले रहिवासी करत होते. टेंडर आणि बाकी सर्व प्रक्रिया निवडणुकीच्या आधीच पूर्ण झाली होती, पण आचारसंहिता लागल्यामुळे प्रत्यक्ष कामाला सुरुवात होत नव्हती. आज या कामाचं भूमिपूजन झालं आहे. उद्यापासून कामाला प्रारंभ होईल आणि पावसाळ्याच्या आधी, जून महिन्यापर्यंतच्या आधी हा रोड कंप्लीट सिमेंट कॉन्क्रीट करून पूर्ण होईल.
आणि 120 फुटी रस्त्याचं देखील काम प्रलंबित आहे.
त्याचं काम चालू आहे, त्याला थोडा वेळ लागेल, पण तेही पूर्ण करू 100%.